अहमदनगर जिल्ह्यातील शेवगांवमध्ये तरुण शेतकरी सचिन नांगरे यांनी ड्रॅगनची शेती फुलवली आहे. शेवगावमधील सचिन राम नांगरे या तरुण शेतकऱ्याने हा प्रयोग केला आहे. ड्रॅगन वनस्पती आजपर्यंत ही दुष्काळी भागात केली जाणारी शेती होती, पण आता ती आपण आपल्या हवामानातही घेऊ शकतो हे नांगरे कुटुंबाने सिद्ध केलंय. हे ड्रॅगन फळ विविध आजारांवर चालणारे फळ आहे. या फळाची किंमत बाजारात दीडशे ते दोनशे रुपये इतकी आहे. वर्षाकाठी नऊ ते दहा लाख रुपये उत्पादन यापासून आपण मिळवू शकतो. काटेरी जातीचे हे झाड आजपर्यंत दुष्काळी भागातील समजलं जायचं, पण आज शेवगाव सारख्या ठिकाणी याची शेती करू शकतो हे नांगरे कुटुंबाने सिद्ध केलंय. हे फूल फक्त रात्री अंधाराच्या वेळेतच फुलत आहे, ते कधीही सूर्यप्रकाशात उमलत नाही. या ड्रॅगनच्या फुलात परागकण भरपूर प्रमाणात आढळून येतात.
ड्रॅगन फ्रूट अशी एक वनस्पती किंवा पीक म्हणता येईल आपल्याला की दुष्काळी भागामध्ये व्यवस्थितरित्या आणि शेवगाव तालुक्यासारख्या दुष्काळी भागातील एक वरदान ठरलं ठरलेलं असं झाड म्हणून ओळखलं जाऊ शकतं. असं हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आपल्याला औषधी गुणधर्म असलेलं, उदाहरणार्थ मधुमेह मधुमेह तसंच स्वाईन फ्लू, कर्करोग आणि हृदयरोग या आजारावर मात करण्यासाठी ही गुणकारी असलेलं हे फळ सध्याच्याला बाजारपेठेत उपलब्ध होत आहे. तरी याची बाजारपेठ वाश मुंबई येथील वाशी मार्केट हे किंवा पुणे येथे उपलब्ध असून हे माझ्या शेतात मी स्वतः इंटरनेटवर पाहून याचा प्रयोग करून बघितला आणि त्याचबरोबर हे माझ्या शेतामध्ये मी स्वतः पहिल्यांदा लावून बघितलं आणि त्याचं ते यशस्वी फळ प्राप्त झालं. याबद्दल
अतिशय आनंद होतो.
अतिशय आनंद होत आहे. त्याचबरोबर शेवगाव शहरामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शे शेवगाव शहरातील शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे शेती करण्याचे प्रयत्न करा करावा अशी सर्वांना विनम्र आव्हान आहे.
अशा प्रकारची शेती केल्यास विनंती.